beed loksabha मतदारसंघाचा आपण वारंवार उल्लेख करतो आणि या मतदारसंघाबद्दल ही अनेकदा चर्चा होते. या चर्चा वेगवेगळ्या असल्या तरी एक दुसरी एक चर्चा पुन्हा आता पुढे यायला लागली आणि जर तिथलं आपण झालेली निवडणूक असेल किंवा तिथले एकंदरीत राजकीय समीकरण जर असेल, हे सगळे जर आपण तपासले तर एक प्रश्न उपस्थित राहतो, तो म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा pankaja munde यांच्या विजयासाठी सगळीकडून भाजपाचे प्रयत्न होत असताना, म्हणजे नरेंद्र मोदी स्वतः तिथं आलेले असताना, अशा सगळ्या परिस्थितीत अजूनही किंवा एकंदरीतच Devendra Fadnavis यांनी तिथं हजेरी का लावली नाही, Devendra Fadnavis प्रचारात सहभागी झाली का नाहीत? त्या दिवशी ते जर दुसरे कुठे व्यस्त असतील, दुसऱ्या कामात असतील, तर नंतरच्या काळात किंवा अगोदरच्या काळात एकूणच प्रचारात बीडच्या समीकरणात त्यांचं नाव फारसं दिसलं नाही. हा एक प्रश्न उपस्थित राहतो आणि या प्रश्नामागे काही तथ्य, काही शंका आणि काही मुद्दे उपस्थित राहतात. त्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. आता beed loksabha मतदारसंघ नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे. munde साहेबांचं इथं काम असल्यामुळे त्यांच्यानंतरही munde या ब्रँडवर नेहमीच लोकांनी विश्वास दाखवला आहे, जनतेनं विश्वास दाखवला आहे, मतदान केलं आहे, त्यांना निवडून दिलं आहे. आता हे सगळं असताना बीडचा जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या बाबतीत मात्र आघाडीकडून वारंवार बोलण्यात येत आहे, आरोप करण्यात येतोय की त्या लेवलचा किंवा जो विकास munde साहेबांच्या काळात होत होता तो विकास मात्र नंतरच्या काळात झाला नाही. की म्हणजे नंतरच्या काळाचा जर विचार केला तर आणखी विकास होणं अपेक्षित होतं. म्हणजे कारण याच्या पाठीमागचं कारण म्हणजे या 10 वर्षाच्या काळात केंद्रातही भाजपाचं सरकार होतं, त्यामुळे इथं निधी येणं अपेक्षित होतं, पण तसंच झालं नाही. पण या सगळ्या समीकरणात नेहमीच बाकीच्यांच्या तुलनेत pankaja munde यांना डावलण्यात आलंय का, हाही मुद्दा अनेक वेळा पुढे येतो. आता हा मुद्दा जर आपण तपासला तर असंही बोललं जातं की Devendra Fadnavis आणि पंकजाताई munde यांच्यात सगळं काही अलबेल नाही आहे. कारण जेव्हा जेव्हा पक्षाची गरज पंकजाताईंना पडली तेव्हा तेव्हा पक्ष समर्थपणे त्यांच्या बाजूला उभा राहिला नाही. म्हणजे साखर कारखान्याच्या बाबतीतही आपल्याला अनेक उदाहरणं पाहता येईल. म्हणजे अनेकांना मदत केली गेली पण त्याच्याच विरुद्ध बाजूला pankaja मुंडेंना मदत केली गेली नाही. एक आरोप असाही होतो की विधानसभा निवडणुकीतही कुठेतरी धनंजय munde यांना आतून मदत केली गेली, तीही Devendra Fadnavis यांच्याकडून. एकंदरीतच काय हे तिकीट देण्यामागेही त्यांचाच डाव आहे. जर हरल्या तर त्या राजकारणातून थोड्याशा बाजूला पडतील आणि निवडून गेल्यात तर राज्यात त्यांचं काही चालणार नाही, ते केंद्रात जातील, म्हणजे आपला प्रतिस्पर्धी बाजूला होईल, अशी टीका त्यांच्यावर वारंवार केली जाते.
पण आता ह्या सगळ्या समीकरणात जर Devendra Fadnavis जर तिथं प्रचाराला आले नाहीत तर निश्चितच जी शंका आहे त्या शंकेला कुठेतरी पाठबळ मिळतं, घट्ट होती ती शंका. पण याचा दुसरा मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बीडचं समीकरण पाहिलं तर या वर्षी OBC आणि मराठा संघर्ष तिथं बऱ्यापैकी पेटला होता. मनोज जरांगे इफेक्ट तिथं बऱ्यापैकी दिसून आला, म्हणजे शीतयुद्ध आपण म्हणू शकतो ते तिथं पाहायला मिळालं आणि बजरंग सोनवणे यांना याचाच फायदा कुठेतरी होतोय. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जो मराठा समाजाचा मतदार आहे तो आपल्याकडे घेण्यासाठी निश्चितच भाजपाच्या वतीनं म्हणजे महायुतीच्या वतीनं प्रयत्न झाले आणि तो मतदार आपल्यापासून दूर जाऊ नये किंवा मनोज जरांगे फॅक्टर त्यांच्यावर जाऊ नये, त्याचा दुष्परिणाम होऊ नये अशा अर्थाने त्यांनी प्रयत्न केले. आता एक मिनिटासाठी आपण असं समजलं की जर Devendra Fadnavis तिथं प्रचारासाठी आले असते तर Devendra Fadnavis यांच्यावरचा जो रोष आहे तो कुठेतरी दुसरीकडे परावर्तित झाला असता आणि जे काही मतं मराठा समाजाचे मिळायचे तेही मिळाली नसते, हेही एक तिथं संशयकता होती. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जालन्याचं हे आंदोलन चालू होतं मनोज जरांगे पाटील, तेव्हाही प्रत्येक नेता तिथं येत होता, भेट देत होता, पण तेव्हाही थोडीशी अलिप्तवादी भूमिका Devendra Fadnaviसांनी घेतली. कारण की जो एकंदरीत जातीय समीकरणाचा आढावा जर घेतला तर फडणवीस OBC आणि मराठा यांच्यामध्ये आले तर दोन्हीकडून त्यांना कदाचित नाराजीला सामोरे जावं लागू शकतं अशी एक चर्चा आहे. आता निश्चितच जर इथं त्यांनी सभा घेतली असती तर नेमकं त्यांनी बाजू मांडायची कोणाची, कोणाच्याकडून बोलायचं आणि काय बोलायचं हाही एक सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला असता आणि एकंदरीतच इथलं समीकरण बिघडलं असतं असंही बोललं जातं आहे. म्हणजेच जे जातीय समीकरण आहे त्या जातीय समीकरणाला कोणताही हात न लावता इथं प्रचार मोहीम यशस्वी करण्यासाठीही कदाचित त्यांनी अशी भूमिका घेतली असू शकते असंही एक मतप्रवाह आहे. पण हेही खरं आहे की या beed loksabha मतदारसंघात जास्तीत जास्त ताकद लावणं गरजेचं होतं, कारण इथं बजरंग सोनवणे यांना ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळाला आहे, म्हणजे ठाकरे गट पाठीला होता, त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, बाकीचे काही घटक पक्ष, ही सगळी ताकद असताना तिथं मोठी ताकद उभी करणं गरजेचं होतं. ती नरेंद्र मोदी यांच्या स्वरूपातून उभं करण्याचा प्रयत्न जरी केला असला तरी ती फारशी प्रभावी ठरली आहे का याबद्दलही शंका व्यक्त केली जाते. अर्थात Devendra Fadnavis तिथं असायला पाहिजे होते असंही बरेच जण म्हणतात, पण खरोखर Devendra Fadnavis इथं का सक्रिय दिसून आले नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.